नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की स्टेट बँक ऑफ इंडियाने मुलींसाठी विशेष सुविधा सुरू केली आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्ण 15 लाख रुपये मिळणार आहे. ही योजना तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा शिक्षणासाठी तुम्ही वापरू शकता. स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे मुलींसाठी विशेष सवलत योजना चालवली जात असून त्यांची माहिती स्टेट बँक ऑफ इंडियाने दिलेली आहे. या अंतर्गत तुम्हाला हे सुविधा उपलब्ध देणार आहे. नवीन माहितीची मागणी, नवीन योजनेची माहिती देताना बँक त्या ठिकाणी बँकेने सांगितले की एक अशी योजना आहे की जिच्या माध्यमातून मुलींना पूर्ण 15 लाख रुपये देण्यात येणार आहे. ते पैसे त्यांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी किंवा इतर कारणासाठी वापरू शकतात. बँकेच्या माध्यमातून ही योजनेची सुविधा पुरवली जाणार असून भरून मुलीचे भवितव्य आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी संधी पालकांना मिळत आहे. सरकारी योजनेची ही खास गोष्ट आहे. या अंतर्गत तुम्हाला गॅरंटेड इन्कमचा फायदा देखील मिळत आहे. योजना फक्त लहान मुलींसाठी करण्यात आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून बँकेच्या मदतीने स्टेट बँक त्यावरून इतरही सरकारी बँक तसेच पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून योजना चालवली जाणार आहे. सरकार सध्या या योजनेअंतर्गत 7.6% व्याज तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर पाठवत आहे. तुम्हाला एक मुलगी असेल किंवा तुम्हाला दोन मुली किंवा दोन जुळ्या मुली असतील झाल्या असतील तर दोन मुलींना कमाल ही योजना त्या ठिकाणी आणू शकतात किंवा दुसरी मुलगी झाली पण त्यावेळी जुळ्या जर झाल्या तर 3 मुलींना जीवनात करू शकतात. वेळेत जर तुम्हाला पैसे जमा करता आले नाही तर 50 रुपये तुम्हाला दंड भरू शकता, पुढील हप्ता भरू शकता किंवा असे स्टेट बँकेच्या माध्यमातून तसेच इतरही सरकारी बँकेच्या माध्यमातून योजनेचा लाभ तुम्ही घ्यावा लागेल. तुम्हाला मुलगी असेल तर नक्की तुम्हाला घ्यायला पाहिजे. तर अशी जी माहिती आहे ती स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मार्गे जाऊन देण्यात आलेली आहे. कोणती आहे, तिला कसं अप्लाय करायचं, पात्रता काय असणार आहे, आपण याचा लाभ कसा घेऊ शकतो ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. 15 लाख ते 66 लाख रुपये तुम्ही त्या ठिकाणी मिळवू शकतात. योजनेचे पात्रता काय आहे, डिटेल माहिती आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुलीचे पालक असाल तर घरामध्ये मुलगी असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. छोट्या गुंतवणुकीतून तुम्हाला मुलीच्या लग्नासाठी 66 लाख रुपये मिळणार आहे. पण मित्रांनो, या योजनेमधून या योजनेची पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कशा पद्धतीने भरायचं, कागदपत्रे किती लागतील, गुंतवणूक किती प्रमाणात करायची असेल, त्याचबरोबर किती कालावधीसाठी गुंतवणूक करायची आहे, किती वर्षानंतर आपल्याला पैसे मिळतात, तुमच्या लोकांपेक्षा 3 ते 4 लाख रुपयाचा फायदा नक्कीच होणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
लग्नासाठी 66 लाख रुपये. सरकारी योजनेचे नाव आहे सुकन्या समृद्धी योजना. ही स्कीम 2015 साठी पंतप्रधान मोदीजींनी त्या ठिकाणी चालू केली होती. ही स्कीम जुनी जरी असली तरी 2022 मध्ये विचारमध्ये बरेचसे बदल झालेले आहे. त्यामुळे एका सुधारित माहितीनुसार हा व्हिडिओ बनवला आलेला आहे. आता सर्वात आधी आपण बघूया सुकन्या समृद्धी योजनेसाठी पात्रता काय असते. सुकन्या समृद्धी योजनेचं खातं कोण उघडू शकतं? सुकन्या समृद्धी योजनेचं खातं कोणत्याही मुलीच्या नावावर आपण उघडू शकतो. जर तुमच्या परिवारात एखादी मुलगी असेल आणि तिचं वय जर 10 वर्षाच्या कमी असेल तर तिच्या नावावर तुम्ही सुकन्या समृद्धी योजना त्या ठिकाणी चालू करू शकता. तुम्हाला जर 2 मुले असतील तर तुम्ही 2 मुलीच्या नावावर वेगवेगळे खाते त्या ठिकाणी उघडू शकतात, 3 खाते त्या ठिकाणी उघडू शकतात. पण मग जर तुम्हाला जुळ्या मुली झालेल्या असतील तर त्या केसमध्ये तुम्ही 3 वेगवेगळी खाते 3 मुलींच्या नावावर उघडू शकतात. आता या योजनेमध्ये आपल्याला नेमकं गुंतवणूक किती करावं लागते, तर या योजनेमध्ये कमीत कमी तुम्हाला 250 रुपये दरवर्षी इतके कमीत कमी गुंतवणूक यांच्या माध्यमातून करावी लागते. गुंतवणुकीचा जास्तीत जास्त किंवा कमाल मर्यादा 1.5 लाख प्रतिवर्ष प्रमाणे असते. तुम्ही दर महिन्याच्या हिशोबाने सुद्धा गुंतवणूक स्कीमच्या मार्फत त्या ठिकाणी करू शकता. नेमकं गुंतवणुकीचा कालावधी किती असतो? मग या स्कीमचा गुंतवणुकीचा कालावधी हा 21 वर्षाचा असतो. पण यांच्यामध्ये आपला जी काय माहिती आहे, रक्कम आहे त्या ठिकाणी यामध्ये टाकणार आहोत. ती रक्कम तुम्हाला 15 वर्ष भरायची आहे. त्यानंतर 6 वर्ष हे तुम्हाला फक्त वाट पाहायची आहे आणि त्यानंतर 21 वर्षानंतर 66 लाख रुपये इतकी अमाऊंट तुम्हाला त्या ठिकाणी हे मिळणार आहे. जर 2-3 वर्ष ही योजना त्या ठिकाणी कंटिन्यू केली नाही तर याचा हप्ता भरला नाही तर तुम्ही उदाहरणार्थ जर 4-5 वर्ष तुम्ही हप्ता भरला नाही तर तुम्हाला प्रति वर्ष 50 रुपये म्हणजेच 4 वर्षाचे 200 रुपये दंड भरून तुम्ही योजना पूर्ण चालू करू शकता. सुकन्या समृद्धी योजनेचे खातं आपण कुठे उघडू शकतो? सुकन्या समृद्धीचे खातं आपण तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा उघडू शकता. त्याचबरोबर राष्ट्रीयकृत बँका जसे की State Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank of India, Bank of India, Union Bank of India अशा जवळपास 50 बँकांमध्ये तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेचं खातं उघडण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी केली जाऊ शकते. आता सुकन्या समृद्धी योजनेच्या गुंतवणुकीवर व्याजदर नेमकं किती असते? सुकन्या समृद्धी योजनेचं जो काही व्याजदर आहे तो दरवर्षी त्या ठिकाणी बदलत असतो, पण आता तो 7.6% इतका व्याजदर आहे. कालावधी पूर्ण झाल्यानंतर ती रक्कम मिळतील तर त्यामध्ये काय टॅक्स वगैरे लागतो, तर ही काय 66 लाख रुपये इतकी रक्कम तुम्हाला मिळणार आहे, तर ती याला पूर्ण टॅक्स फक्त सुकन्या समृद्धी योजनेचे खातं उघडण्यासाठी कोण कोणते आवश्यक कागदपत्रे म्हणजे सुकन्या समृद्धी योजनेचे ॲप्लिकेशनसाठी फॉर्म. आता सुकन्या समृद्धी योजनेसाठी जे कागदपत्रे लागणार आहेत म्हणजेच जो योजनेसाठी जो फॉर्म लागतो तो तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. आणि दुसरे कागदपत्र म्हणजेच मुलीचा जन्माचा दाखला, त्याचबरोबर पालकांचं ओळखपत्र म्हणजेच आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर पालकांचा रहिवासी दाखला, त्यांच्यामध्ये रेशन कार्ड असलेले किंवा लाईटचे बिल असणे, तर 4-5 कागदपत्रांमध्ये अतिशय मुख्य आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे अर्ज नेमका कसा करायचा, भरायचा त्याची सुद्धा माहिती देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला पैसे काढायचे असतील तर त्या कसे भेटू शकतात व किती प्रमाणात भेटू शकतात. आता तर यांचं असं काही नाही की 21 वर्ष पूर्ण झाल्यावर पैसे मिळतील. जर मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झाले आणि तिला शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी जर पैशाची आवश्यकता असेल तर तुम्ही पूर्ण रकमेचा 50% रक्कम त्या ठिकाणी सरकारच्या तुम्हाला काढू शकतात. 21 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण रक्कम त्या ठिकाणी देत शकतात. म्हणजेच तुम्ही मुलीचा जन्म झाल्यानंतर 4 ते 6 महिन्यामध्ये मुलीचं सुकन्या समृद्धी योजनेचे खाते उघडायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या हातातील आणि जर तुम्ही 10 वर्षासाठी मुली असताना तर त्यांचं अकाउंटवर ओपन केलं तर 21 वर्षाची असल्यावर तुमच्याकडे त्यावेळेस काही कामाचा नसणार. म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे या योजनेमध्ये प्रत्येक महिलाला 10 तारखेला तुमचं व्याज तुमच्या बँकमध्ये जमा येत असते. मग तुम्ही 11 तारखेला जर त्या ठिकाणी दर महिन्याला जर तुम्ही या योजनेचा जर पैसे भरत असाल तर त्या ठिकाणी तुमचं व्याज मिळत नसतो. म्हणजेच उदाहरणार्थ 11 जानेवारीला जर योजना ही तुम्ही चालू केली तर जानेवारीचं व्याज तुम्हाला मिळणार नाही, तर डायरेक्ट फेब्रुवारीचा मिळणार आहे. आणि जर तुम्ही कंटिन्यू 21 वर्ष जर योजना जवळपास व्याज तुम्हाला तर तुम्हाला 66 लाख रुपये मिळणार आहे. त्यासाठी वर्षाला 1.5 लाख रुपये तुम्हाला भरायचे आहे कंटिन्यू 15 वर्ष, 15 वर्ष 1.5 लाख रुपये दरवर्षी भरले तर तुम्हाला 66 लाख रुपये निधी त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अशाच नवीन नवीन योजनांसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.